नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची मोठी बातमी आहे. तर सोयाबीन खरेदीसाठी केंद्र सरकारकडून 24 दिवसाची मुदतवाढ झालेली आहे. शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकारनं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. सोयाबीन खरेदीसाठी केंद्र सरकारनं 24 दिवसाची मुदतवाढ दिली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाचे किसान सभेकडून स्वागत करण्यात आलं आहे. राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदी बाकी होती. आता या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणात पुन्हा हमीभावानं सोयाबीनची खरेदी केली जाणार आहे. किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक ठिकाणची खरेदी केंद्र सुरू नाहीत. जी केंद्र सुरू आहेत तिथे पॅकिंगसाठी पुरेसा बारदाना उपलब्ध करून द्यावा. सरकारने त्यासाठी पावले टाकावीत अशी मागणी डॉक्टर अजित नवले यांनी केली आहे. निधी उपलब्ध करून द्यावा आणि अधिक मात्रेने सोयाबीनची खरेदी करावी. मागणीनुसार सरकारी सोयाबीन केंद्र वाढवावे अशी मागणीसुद्धा ते तिथे केली आहे. सोयाबीन खरेदी बंद केल्याने अनेक शेतकरी वंचित आहेत. लाखो शेतकऱ्यांचे सोयाबीन पडून आहे. खरेदी केंद्राबाहेर अजूनही शेतकऱ्यांच्या रांगा आहेत. सोयाबीन खरेदी बंद झाल्याने अनेक शेतकरी हवालदिल झाले आहेत. त्यामुळं सरकारने खरेदी केंद्राची मुदत वाढवून पुन्हा सोयाबीन खरेदी सुरू करावी अशी मागणी अजित नवलेंनी केली होती. अन्यथा किसान सभा राज्यभर आंदोलन छेडणार असून कृषी मंत्र्याच्या घरावर सोयाबीन ओतणार असल्याचा इशारासुद्धा डॉक्टर अजित नवले यांनी दिला होता. सरकारला संपूर्ण राज्यामध्ये सोयाबीन खरेदी मोठ्या प्रमाणावर होत असताना या सोयाबीन खरेदीची मुदतवाढ संपली होती. त्यानंतर राज्यातील बहुतेक जिल्ह्यात सोयाबीन खरेदीला मुदतवाढ मिळण्याची मागणी केली जात होती. या पार्श्वभूमीवर राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सोयाबीन खरेदीला मुदतवाढ मिळावी यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला होता. अखेर केंद्र सरकारनं आणखी 24 दिवस सोयाबीन खरेदीला मुदतवाढ दिली आहे. अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी होणे बाकी आहे. राज्याचे सोयाबीनचे उत्पादन 60 ते 65% मॅट्रिक टन आहे. त्यातील सरकार 13 लाख मॅट्रिक टन सोयाबीन खरेदी करणार आहेत. त्यातील सरकार फक्त 7 ते 8 लाख मॅट्रिक टन सोयाबीन खरेदी केलं. राहिलेलं सोयाबीन आम्ही कुठं फेकायचं असा सवाल तुपकर यांनी केला आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी आहे की व्यापाऱ्यांसाठी आहे असा सवालही त्यांनी केला होता. ज्या संस्थांची अवकात नाही त्या संस्थांना सोयाबीन खरेदी करण्याचे अधिकार दिले असल्याने तुपकर म्हणाले. सोयाबीन खरेदी करणाऱ्या संस्थांनी प्रचंड मोठा घोळ घातल्याचा आरोप रविकांत तुपकर यांनी केला आहे. रोज नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.